नमस्कार, RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
ऐन पावसाळ्याच्या सुरुवातीला दौंड नगर परिषदेचा भोंगळ कारभार, गटाराचे पाणी रस्त्यावर, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. नमस्कार, RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आमचे प्रतिनिधी उमेश जठार यांचा हा सविस्तर रिपोर्ट. आपण जो रस्ता पाहत आहोत हा दौंड शहरातील स्मशानभूमीकडे जाणारा हा रस्ता आहे आणि तसंच हा पुढे रस्ता रहदारीच्या ठिकाणीही जातो. रहदारीचा रस्ता असूनही दौंड नगरपालिकेचे याकडे दुर्लक्ष आहे. रस्त्यावरून गटाराचे पाणी वाहत असताना नागरिकांच्या आरोग्याशी खेळ चालला आहे असे लक्षात येते. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकतो की हे जे गटाराचं सांडपाणी आहे हे कसं नागरी वस्तीतनं रस्त्यावर वाहत आहे, तळेचे तळे साचलेले आहेत. रस्त्यावरून लहान मुले ये जा करतात, खेळतात, त्यांच्या आरोग्याचा हा प्रश्न चव्हाट्यावर मांडलेला आहे. या सांडपाण्यामुळे परिसरामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे आणि रोगराई पसरण्याचा धोका असतानाही दौंड नगरपालिकेचे याकडे लक्ष नाही, ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.